महाराष्ट्र, मी सचिन लक्ष्मण आळंगे, शाखा प्रमुख. आज आपण अशा ठिकाणी पोहोचलो आहोत, ते ठिकाण म्हणजे शिक्षण. हेच शिक्षण माझ्या देशाला घडवतं आणि या शिक्षणाची शाळेची दुरावस्था बघू शकतात. शाळेची दुरावस्था बिकट असेल तर माझा देश घडेल का? माझं राज्य घडेल का? माझा जिल्हा घडेल का? माझा तालुका घडेल का? माझा गाव घडेल का? हा प्रश्न मी पडलाय मला, तुम्हाला पडेल. आता एवढं बघा, ही शाळा आहे, शाळेचा टेरेस आहे, वरती शेड नाहीये. पाच वर्षापूर्वी झालेलं बांधकाम आहे. जाईबाई शाळा चोवीस शाळा क्रमांक. ही विटाची अवस्था बघू शकता तुम्ही, झाडं पडलेली आहेत, पूर्ण अवस्था बघा. ही नवीन बिल्डिंग आहे, जुनी बिल्डिंग नाहीये. आणि या असं त्या वर खाली आता आपण शाळेची पायरी उतरतोय, उतरल्यावरती ह्याच्यामध्ये गॅप बघू शकता तुम्ही. बंगले असे उभे राहतात, शंभर वर्ष पडत नाहीत, पण पाच वर्षात शाळेची दुरवस्था झाली आहे. तुम्ही शाळेतील विद्यार्थ्यांशी गद्दारी केली आहे असं मी शिक्षण विभागाला म्हणतोय. आणि आल्यानंतर बघू शकता पाच वर्षापूर्वीची अवस्था, नाही साफसफाई ना काहीच नाही. आता याचं काम प्रगतीपथावरती आहेच, वरती शेड सुद्धा नाही. शिड्यांची अवस्था बघू शकतात. आणि याच प्रकारे कलरिंग झालेला आहे. हे बघा दरवाजा, पाच वर्षापूर्वी दरवाजा. आणि या आतमध्ये बघू शकता तुम्ही बेंचेस बघा, काच वगैरे फुटलेले त्या अवस्थेमध्ये. आणि वरती बघू शकता पाणी गळतंय, तिथं कलर केलंय आणि कलरला सुरुवात केली. वरचं पाणी, टॅरेसचं पाणी लिकेज आहे, हे पाणी या टॅरेसच्या खाली लागेल. इथं लागल्यानंतर हळूहळू पाणीचा जे थेंब खाली सारतील. इथं कलर करणार आहे. अहो, इंजिनिअरिंग आणि शिक्षण विभाग अधिकाऱ्याला का कळत नाही? तुम्ही सुशिक्षित लोक आहात, सुरुवातीला कोणतं काम केलं पाहिजे? शेडिंगचं काम सुरुवातीला करा, त्यानंतर कलरिंगचं काम करा. ही शाळा आहे, शाळा म्हणजे मंदिर आहे आमच्यासाठी. आणि मंदिराला सुद्धा कोपरा टाकण्यात आलेला आहे, मंदिराची किंमत कमी करण्यात आलेली आहे. ही लाज आमच्या लोकांना वाटत आहे. मुलं ही देवाघरची फुलं असतात, पण देवाघरची फुलं असतात आणि मुलांच्या हातामध्ये गुलाबाचं फुल नाही तर काटे देण्यात आले, अशी अवस्था या ठिकाणी होते. मग कशी काय मराठी शाळा पुढे येणार? हा पडलेला प्रश्न आम्हाला तुम्हाला सर्वांना आहे. बघू शकता शाळेची अवस्था का फुटलेले आहे. अशी बघा, अंधार, काळोख अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. लाईट नाहीये, कलर झालंय, लिकेज होतंय, पण त्याचं काम आखून करण्यात आलेलं नाही. भिंतची अवस्था, नवीन पाच वर्षापूर्वी बांधण्यात आलेली शाळा.
बघा, ही तुम्हाला एवढं सुंदर कलर वाटते. लोकसभा निवडणूक होती म्हणून काम झालंय आणि त्याच्या अगोदर एवढं बघत असाल तर भयानक अवस्था आहे. कोणत्याही धर्माचं मंदिर असू द्या, त्या मंदिराचं मंदिर पण राहिलं पाहिजे, पण प्रत्येक धर्मातील लोकांना एका मंदिराखाली छताखाली ठेवणारा मंदिर म्हणजे शिक्षण. त्या शिक्षणाची शोभा वाढली पाहिजे. ही आपली अस्मिता आहे आणि शिक्षण देशाचं विकास घडवते आणि इथूनच मुलं घडतात आणि इथूनच मुलं जगात जिंकतात आणि देशाचं नाव कमवतात. विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.